नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की आपण वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या बातम्या तुमच्यासाठी घेऊन येत असतो. वेगवेगळे विश्लेषण असतात, वेगवेगळे मुलाखती असतात. तर सगळ्यांना जी आतुरता लागलेली ते म्हणजे आजच्या निकालाची. तसं आपण कोणत्याही राजकीय विषयावर विश्लेषण करत नाही, हा आपला मेन मुद्दाच नाही, कारण आपण जास्त राजकीय विषयांवर विश्लेषण करत नाही. पण सर्व ज्या गोष्टीची वाट बघतोय त्याबद्दल मला सांगायला आवडतं किंवा सांगायला आवडेल. आणि दुसरी गोष्ट, सर्वांना वाटतं की आम्ही भारतीय जनता पार्टी आम्हाला काहीतरी देते त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ बनवत असतो. तर असं कोणत्याही प्रकारे नाही. आम्ही आमचं जे असतं ते पारदर्शी विश्लेषण असतं, कोणी असू दे. कारण आणि आजच्या भाषेत जर बोलायला गेलं तर राजकारणाचं नुसतं गचाळ झालंय, गचाळ. कारण जे नैसर्गिक असू दे, अनैसर्गिक युती झालेली, आत्ता जरी जे सरकार असेल ते वेगवेगळ्या विचारधारेचे सा असून त्यांनी युती केलेली आहे. त्यामुळे हे सुद्धा आपण असं म्हणू शकतो की अनैसर्गिक आहे. पण ठीक आहे, आता त्याबद्दल तुम्हाला सांगायला मला आवडेल. सर्वांना माहिती असेल की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी ह्यांची किती वर्षाची, कित्येक वर्षाची युती होती आणि ती युती अचानक तुटली. ती यु- अचानक युती तुटल्यानंतर मुख्यमंत्री झाले शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यांचा दोन अडीच वर्षाचा कालावधी होता. त्याच्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला. राजीनामा का द्यावा लागला की त्यांचे जवळजवळ जेवढे आमदार होते ते गेले गुवाहाटीला. गुवाहाटीला हॉटेलमध्ये लप थांबलेले, ते बोलत ते पळून गेले, पण थांबलेलं पण असं म्हणूया. मग नंतर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की काय झाडी, काय डोंगर, काय हाटील, हे हा डायलॉग प्रचलित झाला इथपर्यंत तुम्हाला माहिती. म्हणजे कसं काय घडामोडी झाल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर माननीय श्री एकनाथरावजी शिंदे हे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री कोण होते? भारतीय जनता पार्टीचे माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस. आणि ह्या तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला माहित असेल की अजून एक आपल्या महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री लाभलेले ते म्हणजे आपले अजितदादा पवार. हे सगळं राजकारण चाललं, या राजकारणामागची काय पार्श्वभूमी हे मी तुम्हाला सांगितलं. पण ह्यात एक अभ्यास करण्यासारखा मुद्दा आहे, तो म्हणजे शिवसेना कुणाची?
शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची की एकनाथरावजी शिंदे यांची, म्हणजे खरी शिवसेना कोणाची? तर त्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देतो. आपल्याकडे काही माहिती आली ती माहिती थोडी तुम्हाला वाचून दाखवणार आहे मी, त्यातले काही मुद्दे तुम्हाला सांगणार आहे आणि त्याच्यानंतर पुढे काय विषय चालणार आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर एकवीस जून दोन हजार बावीस रोजी शिवसेनेत दोन गट पडले. सेनेत दोन गट पडल्याचं बावीस जूनला निदर्शनास आलं. म्हणजे मागाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे की गुवाहाटीला गेले आणि निदर्शनास आलं की दोन गट पडले त्यांच्यामध्ये. त्याच्यामध्ये पक्षप्रमुखांपेक्षा राष्ट्रीय कार्यकारिणी महत्त्वाची असते. नियमानुसार पक्षप्रमुखांपेक्षा राष्ट्रीय कार्यकारिणी किती महत्त्वाची असते हे सांगण्यात आले. पक्षप्रमुख एकटेच निर्णय घेऊ शकत नाहीत. पक्षप्रमुख कुणालाही पदावरून हटवू शकत नाहीत. हे नियमात आहे, नियमानुसार सांगतोय. आपल्याला जी माहिती मिळाली ते तुम्ही गुगलवर जाऊन सर्च करू शकता, नक्की काय असतं पक्षाची किंवा काय नियम असतात हे तुम्ही बघू शकता. कार्यकारिणी ही पक्षात सर्वोच्च असते. ठीक आहे. नंतर पुढे एक अजून एक मुद्दा सांगतो मी तुम्हाला. एकनाथ शिंदेकडे बहुमत असल्यानं शिंदे गटाला पक्ष म्हणून मान्यता देतो. सध्याच्या परिस्थितीनुसार सध्याच्या परिस्थितीनुसार एकनाथ शिंदेकडे एकनाथ शिंदेकडे बहुमत असल्यानं शिंदे गटाला पक्ष म्हणून मान्यता देतो. भरत गोगावले यांची नियुक्ती वैध असल्याचा निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुनावला. म्हणजे सुरेश प्रभू ह्याच्यातून बाद झाले, म्हणजे त्यांच्याकडे पद होतं पण ते मान्यता नाही मिळाली त्याला. नंतर विधान भवनातील सेंट्रल हॉलमध्ये या निकालाचे वाचन करण्यात आले. सर्वांना माहीत असेल की लाईव्हमध्ये त्या निकालाचं वाचन करण्यात आलं. पुढे यावेळी ठाकरे शिंदे या दोन्ही गटाचे आमदार उपस्थित होते. म्हणजे ठाकरे गटाचे आणि शिंदे गटाचे दोन्ही गटाचे आमदार उपस्थित होते. पण आता मला ह्याच्यावर अजून एक वाटतंय की खरंच तुम्ही जे निष्ठावंत सांगताय, निष्ठावंत कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते असू दे, आता खरी परीक्षा आहे निष्ठावंतांची. कारण शिवसेना ठाकरे गटातून शिंदे गटात हेच निष्ठावंत आमदार जातील का, ह्याचा एक छोटासा संशय सर्वांनाच येतोय, सर्व नागरिकांना येतो. आता मी सकाळी येता संध्याकाळी येता येता ट्रेनमध्ये देखील हीच चर्चा चालली होती, निकाल काय, निकाल काय, निर्णय काय, आणि सामान्य लोकांनी ह्या राजकारणापासून काय होणार आहे ह्याचा नक्की म्हणजे काय करावं, सामान्य माणसांच्या मुलांनी काय करावं, अशी चर्चा झाली. म्हणजे सामान्य नागरिक, सामान्य मतदार सुद्धा ह्याच्यामुळे टेन्शनमध्ये आहे की आपल्या मुलांचं पुढचं भविष्य काय. तर पुढे आपण जाऊया.
वाचून दाखवले. निकालाची सुरुवात करण्याआधी नार्वेकरांनी सुप्रीम कोर्टाचे आभार मानले. सुप्रीम कोर्टाचे आभार मानले. ठीक आहे. पुढे निकाल देताना शिवसेनेची दोन हजार अठराची घटना लक्षात घेतली. दोन हजार अठराची घटना लक्षात घेतली आणि दोन हजार अठरा मधील बदल ग्राह्य धरता येत नाहीत असं सांगण्यात आलं. निवडणूक आयोगाने दोन हजार तेवीस मध्ये घटना देण्यात आली. आता मी ह्यात अजून एक मुद्दा तुम्हाला सांगायचा मला वाटतो की निवडणूक आयोगाने प्रत्येक पक्षाला काही नियम दिलेले आहेत. जेव्हा शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा जेव्हा राजीनामा दिला तेव्हा त्या राजीनाम्यासाठी सर्वांची परवानगी घ्यावी लागते, सर्वांची मतं घ्यावी लागतात आणि त्याच्यानंतरच आपण राजीनामा देऊ शकतो. असा तडकाफडकी राजीनामा देऊ शकत नाही. तसंच त्यावेळेला बाहेर कोविडचं देखील थोडासा सौम्य रूप होतं, त्यामुळे अचानक राजीनामा देऊन आणि इकडे तिकडे फि फिरून त्यांनी थोडीशी घाई केली असं मला वाटतं. काही गोष्टींवर थांबवून विचारविनिमय करून काही गोष्टी करता आल्या असत्या, नाहीतर हे घाईघाईत काहीच निर्णय होत नाही. पुढे, माझी न्यायकक्षा मर्यादित असल्याने पक्षाचा प्रमुख कोण हे मी ठरवणार आहे. प्र पक्षप्रमुख नव्हे तर राष्ट्रीय कार्यकारिणीचा फैसला अंतिम असल्याचं सांगत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी ठाकरे गटाचा दावा फेटाळला. प्र पक्षप्रमुखांचे मत अंतिम यावर मी सहमत नाही. म्हणजे पक्षप्रमुखांचं जे मत असतं यावर राहुल नार्वेकरांनी सांगितले की मी यावर सहमत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडून एकनाथ शिंदेंची झालेली हकालपट्टी अमान्य आहे. म्हणजे त्यांनी जी हकालपट्टी केली आहे ती अमान्य म्हणजे ग्राह्य धरली जाणार नाही. निकालातील काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला वाचून दाखवतो. यातले काही मुद्दे आपल्याला मिळालेले आहेत, त्यामुळे मी काही बरळ बसणार नाही. जे आपल्याला जे माहितीपूर्ण आहे ते ब ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आता मुद्दा क्रमांक एक आहे की उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाकडे दिलेल्या घटनेवर तारीख नाही. म्हणजे बघा, उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाकडे दिलेल्या घटनेवर तारीखच नाहीये, म्हणजे हा किती ही किती मोठी चूक असू शकते. दुसरं, खरा मुद्दा हा की खरी शिवसेना कोणाची आहे, खरी शिवसेना कोणाची आहे, शिंदे गटाची की बा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाची. दोन्ही गटाकडून पक्षाच्या घटना मागवण्यात आल्या होत्या. म्हणजे दोन्ही गटाकडून पक्षाच्या घटना मागवण्यात आल्या, म्हणजे शिवसेनेच्या घटना बनवलेली असते त्या मागवण्यात आल्या होत्या, परंतु त्या मिळाल्या नाहीत. निवडणूक आयोगाकडून मी पक्षाची घटना मागवली, त्याचा आधार मी घेतला आहे. दोन एकोणीसशे नव्याण्णव साली दाखल केलेली शिवसेनेची घटना वैध. दोन हजार अठरा साली घटनेत केलेल्या बदलाला आयोगाची मान्यता नाही. म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली जी शिवसेनेची घटना बनवलेली होती तीच घटना वैध मानली गेलेली आहे. दोन हजार अठरा साली घटनेत केलेल्या बदलाला आयोगाची मान्यता नाही, म्हणजे निवडणूक आयोगाची मान्यता नाही. हे फक्त शिवसेनेसाठी नाही, इतर पक्षांसाठी हेच लागू होतं. त्यांनी जे तेव्हा जे घटना बनवली असेल निवडणूक आयोगाने ते. दोन हजार अठरामध्ये नियुक्ती करताना कुठलीही पक्षांतर्गत निवडणूक घेण्यात आली नव्हती. पक्षांतर्गत निवडणूक ही घ्यावी लागते, त्याच्यानंतरच पुढच्या गोष्टी घडतात. काही म्हणजे कोणाला पक्षप्रमुख असलं पाहिजे, कोण कोणाकडे कोणतं पद असलं पाहिजे, म्हणजे मला जे ऐकण्यात आले किंवा मी मला जी माहिती मिळाली त्यानुसार मी तुम्हाला सांगतो. मला असं वाटतं, मला काय वेगळं वाटत असेल किंवा तुमच्याकडे कोणती वेगळी माहिती असेल तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. म्हणजे माझ्या माहितीत काही बदल असतील तर मी नक्कीच तुम्हाला ते सांगेन, तुमच्याकडून ज्या मला जी माहिती मिळेल त्यानुसार. आता पुढे सांगतो मी तुम्हाला. खरी शिवसेना ही शिवसेनेच्या घटनेनुसार ठरणार आहे. नेते आणि पदांची संख्या कुणाच्या बाजूने यावर निर्णय होत आहे. दोन हजार अठरामध्ये पक्षात तेहतीस राष्ट्रीय कार्यकारिणी पदाची निवड झाली. राष्ट्रीय कार्यकारिणी म्हणजे मोठ्या पदांची निवड करण्यात आली. त्यात एकवीस निवडणुकीद्वारे केली गेली तर बारा जणांची नियुक्ती करण्यात आली. एकवीस निवडणुकीद्वारे केली गेली. ठाकरे शिंदे गटाच्या वादावर चौतीस याचिका आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंशी फारकत घेत भाजपासोबत हातमिळवणी केली. म्हणजे पहिला जो नैसर्गिक पक्ष होता त्यासोबत हातमिळवणी केली म्हणजे युती केली. त्यानंतर या दोन्ही गटात कायदेशीर लढा उभा राहिला. त्यात जवळपास चौतीस याचिका झाल्या, अध्यक्षांकडे दाखल झाल्या. त्यात पहिली मुख्य याचिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह सोळा आमदारांविरोधात होती. ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांनी अपात्र करण्याची मागणी केली. मग त्यांना अपात्र करण्यात आले. त्यानंतर तीन अपक्ष आमदारांनी अपात्र करावे अशी दुसरी याचिका ठाकरे गटाने केली. तिसऱ्या याचिकेत प्रभू यांनी योगेश कदम यांच्यासह अठरा आमदारांच्या अपात्रतेसाठी याचिका केली. चौथी याचिका व्हीप भंग केल्यामुळे शिंदेसह एकोणचाळीस आमदारांवर अपात्रतेची कारवाई करावी अशी मागणी सुनील प्रभू यांनी केली होती. तर शिंदे गटानेही व्हीपचे उल्लंघन केल्याबद्दल ठाकरे गटाच्या चौदा आमदारांना अपात्र करावे अशी मागणी करणारी याचिका केली. म्हणजे थोडक्यात जे काय आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आता ह्याच्यातून काय शिकण्यासारखे, पहिले. आत्ता जर मी हा व्हिडिओ करायच्या आधीच काही बातम्या ऐकत होतो की राहुल नार्वेकर हे किती चुकीचे आहेत, त्यांच्यावर एक माणूस नेहमी टीका करत असतो. प्रत्येक वेळेला ते व्यक्ती टीका करत असतात. सर्वांना माहिती आहे, सकाळ झाली की पत्रकार परिषद घ्यायची, काही स्टेटमेंट द्यायचे, कोणालाही शिव्या घालायच्या आणि काहीही बरळत राहायचं आणि त्याच्या त्याच्यासाठी पब्लिसिटी मिळवायची. हे सगळं चालू असतं. मला नाव घ्यायला लाव आवडत नाही, कारण मला ह्या व्हिडिओची मजा खराब नाही करायची, त्यामुळे मी त्या व्यक्तीचं अजिबात नाव घेत नाही. तर शिवसेना आता कोणाची? शिंदे गटाची. कधी वाटलेलं कुणाला? स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना कसं वाटलं असेल की एवढ्या मेहनतीने आपण कार्यकर्ते उभं केले. शिव तुम्ही जर बघाल तर शिवसेनेचा कार्यकर्ता हा साधा वडापाववाला देखील आहे. म्हणजे सामान्यातल्या सामान्य माणसाला शिवसेना प्रमुखांनी नगरसेवक बनवलं, पानपट्टीवाल्याला सुद्धा नगरसेवक बनवलं, मोठं पद दिलं. पण ही जर परिस्थिती आत्ता जर शिवसेना प्रमुखांनी बघितली असती किंवा माझ्यासारख्या किंवा कोणी, मी तर एक तुम्हाला सांगणार एक इन्फ्लुएन्सर आहे किंवा विश्लेषण करणार आहे, पण एक सामान्य शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिक, त्याला कसं वाटलं असेल, त्याच्या आत्म्याला कसं वाटलं असेल की जेव्हा शिवसेनेचे दोन भाग झाले. आणि मेन म्हणजे महत्त्वाचं म्हणजे मराठी माणसाचे आणि हिंदूंचे आपापसातले वाद, याला कारणीभूत कोण आहे? तर स्वतः मराठी माणूस आणि आपल्यामधील जो छोटासा मीपणा असतो तो तो सगळ्यांचाच नडलेला आहे. नुसतं शिवसेना पक्ष किंवा कोणत्याच पक्षाला नावं ठेवू शकत नाही. प्रत्येकाकडे हेवे दावे असतात, काहीतरी निर्णय घेताना काहीतरी विचार करून घ्यावा लागतो. आता उबाठा गट ज्याला म्हणतो, माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात कोणा कोणाला घेतलंय की ज्यांचा शिवसेनेच्या विचारांशी काहीच संबंध नाहीये, ज्यांना माननीय स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे यांना सुद्धा त्यांच्यासोबतची युती मान्य नव्हती, अशा लोकांसोबत हात मिळवणी करून करणं चालू आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कित्येक कोविड काळात हिंदू होते त्यांच्यावर अतोनात हल्ले झाले, पण जी भूमिका होती शिवसेनेची ती भूमिका ठामपणे कुणीच मांडू शकलं नाही आणि त्यामुळे ही परिस्थिती ओढावली. तर नक्कीच सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. नुकसान कोणाचं झालं आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण ह्याच्यातून काय शिकण्यासारखं आहे हे देखील तुम्ही तेवढंच जाणलं पाहिजे. आणि आत्ता आपल्याला माहिती मिळाल्यानुसार सध्या तरी शिवसेना ही शिंदे गटाचीच आहे, धनुष्यबाण शिंदे गटाकडेच आहे. पुढे कदाचित हायकोर्ट असेल किंवा वरच्या कोर्टाकडे कोणत्या जर ठाकरे गटाने धाव घेतली तरी तिथे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तुम्हाला माहिती आहे सनी देओलचा पिक्चर आहे दामिनी, आणि मग एक डायलॉग आहे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. निकाल काही लवकर लागत नाही आणि निकाल लागणे लागेपर्यंत कदाचित पुढच्या निवडणुका देखील येऊ शकतात. सामान्य माणसाला एवढाच प्रश्न असेल की आम्ही मतदान कोणाला करावं, कारण अरे आम्ही ज्याला मतदान करतोय तो उद्या आमच्यासोबत राहील का, की जो विरोधात आहे तोच ह्यांच्यासोबत येऊ येईल, हे एक प्रश्नचिन्ह सामान्य माणसाच्या मनात रुजून राहिलेले आहे की नक्की मतदान कुणाला करावं, कोणत्या मुद्द्यांवर करावं, कसं करावं, का करावं, हा प्रश्न सामान्य नागरिकाला का पडलाय, तर ह्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. मला जे वाटलं, आपल्याला जी माहिती मिळाली, मी तुम्हाला जे नियमानुसार आहे ते वाचून दाखवलं, थोडंफार त्यातून मला काय नवीन माहिती मिळाली ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलनी ह्या विषयावर अजून काही माहिती घेऊन दुसरा व्हिडिओ बनवावा का हे कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Aapla manus vm या यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा आणि प्रत्येक मराठी माणसाला कसं सहकार्य करता येईल त्यासाठी प्रयत्नशील राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद.